तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकतीस मे, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेणार भाजीपाल्याचे आवक, त्यांचे भाव. तर तुम्ही बघू शकता, मंडी वगैरे जाम भरलेली आहे. तर आजचे भाव जाणून घेऊ. शेठ, अद्रक काय भाव विकली?
सौ रुपये किलो अद्रक आज.
शंभर रुपये किलो. बाकीच भाव जाणून घेऊ.
सौ रुपये किलो.
तर नमस्कार मित्रांनो, गाडी आलेली आलूची आपल्या शेटकर. तुम्ही बघू शकता, इरफान सेठ यांच्या भाव विचारून आलूचे काय भाव. सेठ, आलू काय भाव विकले आज?
आलू पंचवीस रुपये.
पंचवीस. कांद्याच काय भाव वाढले की नाही?
कांदे पंधराशे.
सेठ, अद्रक काय भाव विकली?
शंभर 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 ठोक शंभर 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 एकशे
शंभर. लसूण काय विकला?
सौ रुपये किलो लसण, सौ रुपये किलो लसण.
सौ रुपये सौ रुपये सौ रुपये सौ रुपये सौ रुपये
ठीक आहे.
लसण भी सौ रुपये किलो अद्रक.
शंभर शंभर
हे सांग, गाजर गाजर दूध काय भाव विकली?
हजार पंचवीस दुधे पंचवीस पत्ता पंधरा.
ठीक आहे.
अद्रक ऐसी होना सौ रुपये किलो अद्रक.
शंभर रुपये किलो. मार्केटमध्ये भुईमुगा शेंगा आलेला. सेटकर, आपण सेटला विचारू भाव काय गेला तर. सेठ, भुईमुगा शेंगा काय बघलं?
शेंगला शेंगा चांगला माल आहे, पंचेचाळीस रुपये लावले. माल नंबर एक आहे.
पंचेचाळीस रुपये. सुपर माल भुईमुगा शेंगा गेला पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो. तुम्ही बघू शकता, क्वालिटी पाहिजे एकदम जालना मार्केट होलसेल.
मिरचीचा आजचा भाव पन्नास रुपये किलो आहे.
सुपर माल पन्नास रुपये.
सुपर माल पन्नास रुपये आहे.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता, मिरची कला आली आज पन्नास रुपये किलो, सुपर एकदम माल आपल्या नानाकडे. सेठ, गोबी काय भाव विकला लागली?
गोबी पन्नास रुपये किलो.
पन्नास. पत्ता गोबी?
पत्ता गोबी वीस रुपये किलो.
वीस का? कारले काय भाव विकले आज?
कारले पन्नास.
कारले दिल पसंत नाही आले का आज?
दिलपान पंचेचाळीस रुपये किलो आहे ना, सुपर आहे.
पंचेचाळीस.
मामाच्या मळ्यातला माल आहे.
ठीक आहे. सुपर टमाटर काय लागले?
सहाशे रुपये.
ठीक आहे. मग वो सुपर वांग काय भाव विकला लागला आज?
चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे का? कुडालचा माल आपला?
पीर कल्याण.
कुडालचा?
पीर कल्याण.
पिरकाला. किती गाडी आणली त्याच?
सहा.
ठीक आहे, ठीक. दोडकं काय गाडी केला चोपडाच?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये कॅट का? ठीक आहे, ठीक. सेठ, गावरान कोथिंबीर काय भाव विकले आज?
आठशे रुपये.
आठशे रुपये. मेथी काय साडे करायला लागली?
सातशे रुपये.
सातशे. शेपू पालक?
पाचशे.
ठीक.
आजचे कारल्याचे भाव.
कारले काय भाव विकले आज?
पंचवीस रुपये बिका आज करेला.
पैतीस रुपये. ठीक. शिमला मिरची काय भाव विकली आज?
आज चारशे रुपये, साडेतीनशे रुपये.
किती, दहा किलो पडणी का?
दहा किलो.
मग चाळीस पस्तीस किलो शिमला मिरची विकली का?
हो.
ठीक आहे. शेवगा?
शेवगा आज पन्नास रुपये, पंचेचाळीस रुपये, चाळीस रुपये.
ठीक आहे, ठीक. मिरच्या काय भाव विकल्या?
मिरच्या आज पन्नास, पंचेचाळीस, चाळीस.
ठीक. काकडी काय भाव विकले लागलेच? पंचवीस रुपये किलो का? ठीक आहे. कोथिंबीर काय गड्डी विकली हो? सात रुपयाला गड्डी. एकदम तू सांगणार, तू सांगणार ते घेतली मग. सेठ, पत्ता काय भाव विकली?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये किलो का? ठीक आहे. टमाटर काय करायला लागले?
पाचशे रुपये.
ठीक.